नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची आपण अनेक प्रकारे सेवा उपासना करत असतो. स्वामींच्या नावाचे स्मा नामस्मरण, स्वामींची नित्यसेवा, त्यांच्या चरित्राचे वाट वाचन, पारायण, तारक मंत्र, मालामंत्राचे पठण, त्यानंतर आरती, नैवेद्य स्तोत्र, त्यांचे स्तोत्रांचे महात्म्य, स्वामींचे गुरुवारचे व्रत अशा प्रकारचे बरेच सेवा आपण करत असतो. त्यातील आणखी एक स्वामी महाराजांची अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे स्वामींची लिखित नामजप सेवा. बघा, जेव्हा आपण स्वामींच्या अकरा माळी जप करतो तेव्हा आपल्या मनामध्ये नको तेवढे विचार येत असतात. थोडा वेळ जपमध्ये आपलं लक्ष लागते, पण मग काही वेळाच वेळानंतरच अनेक विचार आपल्या डोक्यामध्ये फिरत असतात. पण जेव्हा आपण लिखित नामस्मरण किंवा लिखित नामजप करत असतो तेव्हा जप लिहिताना आपलं संपूर्ण लक्ष ते लिखाणावर केंद्रित असतं. त्यामुळे आपलं मन एकाग्र होतं. आणि लिखित नामस्मरणाचा हा एक खूप मोठा फायदा आहे की लिखित नामजप केल्याने म आपलं मन स्थिर होते आणि जेव्हा आपलं मन स्थिर असते तेव्हा आपली निर्णय घेण्याची क्षमतासुद्धा वाढली असते. तर आता बघूया लिखित नामजप म्हणजे काय. तर आपले श्री स्वामी समर्थ महाराज किंवा तुमचे जे कोणी गुरु असतील किंवा तुमचे आराध्य आणि किंवा तुमचे प्रिय जे देव असतील, जसे की श्रीराम किंवा श्रीकृष्ण भगवान किंवा श्री विष्णू भगवान किंवा महादेव किंवा देवी दुर्गा माता यांचे जे नाव आहे ते मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये आपल्या किंवा आपल्या मातृभाषेमध्ये एकाग्र चित्ताने एका स्वच्छ नोटबुकमध्ये किंवा लिखित नामजपच्या वहीमध्ये ठराविक संख्येमध्ये सतत लिहिणे याला लिखित नामजप असे म्हणतात. ही सेवा करताना काही नियम आहेत, तर ते कोणते ते बघूया. जसं नामजप हा व्यवस्थित रेषेवरच लिहायचा आहे आणि शक्यतो लाल पेनानेच लिहायचा आहे, कारण लाल रंग हा प्रेमाचे प्रतीक आहे. नामजप लिहायला बसताना आंघोळ किंवा हातपाय धुवूनच बसायचं आहे, कारण जरी आपण लिखित नामजप करत आहोत तरीसुद्धा ते आपण नामस्मरणच करत आहोत आपल्या आराध्य देवाचे. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित हातपाय धुवून फ्रेश होऊनच बसायचं आहे. त्यानंतर एका पानावर एकशे आठ वेळा नामजप लिहू शकता. पान अर्धवट लिहून सोड सोडू नये. नामजप लिहिताना मध्ये कोणाशी बोलायचं नाही आहे. नामजपची वही व्यवस्थित चांगल्या सेफ ठिकाणी ठेवायची आहे, जेणेकरून वहीचे पाने खराब होणार नाही किंवा वही पाळ्याधूळ पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. नामजप पूर्ण झाल्यावर वहीची श्री स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः असे म्हणत हळद कुंकू पाणीगंध अक्षदा फूल वाहून नै आणि वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर साखर नैवेद्य म्हणून साखर अर्पण करावी. ही वही किंवा लिखित नामजपाची जी पुस्तिका आहे ज्यामध्ये आपण लिखित नामजप केला आहे ती स्थानिक स्वामी समर्थ महाराज मंदिरात अर्पण करावी किंवा श्रीकृष्ण, श्रीराम, मारुती किंवा देवी इत्यादींच्या मंदिराच्या पायाभरणीच्या वेळी अर्पण करावी किंवा वाहत्या पा नदीच्या पाण्यामध्ये किंवा समुद्रात अर्पण करावी.
किंवा जर इच्छा असेल किंवा स्वामींनी जर आपल्याला बोलवलं असेल तर नामजप वही ही आपण श्री स्वामी समाधी मठ अक्कलकोट, त्यानंतर अन्नछत्र मंडळ अक्कलकोट किंवा वटवृक्ष मंदिर अक्कलकोट येथे अर्पण करताय करू शकतो. कुटुंबामध्ये सूतक किंवा वृद्धी असल्यास नामजप लिहू नये. त्यानंतर लिखित नामजपची सुरुवात करताना त्या दिवसाची तारीख लिहून ठेवायची आहे. जर तुम्हाला नामजप लिखित नामजपाची पुस्तिका मिळाली तर ती वापरू शकता. त्याच्यामध्ये कॉलम आधीच बनलेले अस बनवून ठेवलेले असतात. पण जर जर तुम्हाला ती मिळाली नाही तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जसं मी वापरला आहे तसं रजिस्टरही वापरू शकता. त्याच्यामध्ये कॉलम करून घ्यायचे आहे आणि सगळ्यात वरती श्री गणेशाय नमः आणि श्री स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः असं लिहायचं आहे, कारण आपल्याला गणपतीला आणि स्वामींना वंदन करून लिखाणाची लिखित नामजपाची सुरुवात करायची आहे. सगळ्यात वरती ज्या दिवशीपासून आपण लिखा नामजप सुरू करणार आहोत त्या दिवशीची तारीख तिथे टाकायची आहे. नामजप लिहित असताना हा पूर्ण एकाग्र चित्ताने लिहायचा आहे. घाईघाईने नामजप लिहू नये. एखादे अक्षर जर चुकले तर ते खोडू नये, तसेच राहू द्यावे. लिखित नामजपची पुस्तकामध्ये कॉलम ऑलरेडी दिलेले असतात, पण जर साध्या वहीमध्ये लिखित नामजप लिहायचं असल्यास ते असेच कॉलम काढून लिहावे, म्हणजे ते दिसायला नीटनेटके दिसते. रोज एक किंवा दोन पाने लिहायची किंवा जसं आपल्या वेळेला ॲडजस्ट होईल तसं ठरवून आधीच पाने तसे साधे पाने ठरवून घ्यावी आणि तेवढे पानं लिहावे रोज. त्यानंतर रोज न चुकता नामजप पूर्ण करावा आणि काही महिने झाल्यानंतर पानांची संख्या वाढवू शकता. जर आज स्टार्टिंग नवीन असाल सेवेमध्ये तर अकरा, एकवीस, एकावन्न असे एवढ्या वेळाही नामजपपासून सुरुवात करू शकता. जेव्हा तुम्ही एखादी अगदी मनापासून सेवा किंवा एकाग्र चित्ताने लिखित नामजप कराल तेव्हा तुम्हाला पण त्या नामाची गोडी लागते आणि आणि तुम्ही त्या नामाशी एकरूप होऊन जाल. जेव्हा तुम्हाला स्वामींच्या किंवा तुमच्या आराध्य देवतेच्या नामाची गोडी लागेल तेव्हा भगवंतालाही आपली गोडी लागेल. आपण एखादा नामजप किती वेळा करतो त्यापेक्षा तो किती मनोभावे आणि एकाग्र चित्ताने करतो ह्यावरून त्या नामजपाचे फायदे आपल्याला प्राप्त होत असतात. जेवढे जास्त लिखित नामजप कराल तेवढे नकारात्मक गोष्टींपासून लांब राहू. एखाद्या चांगल्या इच्छापूर्तीसाठी संकल्पयुक्त सुद्धा आपण लिखित नामजप सेवाही करू शकतो. तर जप पूर्ण झाल्यानंतर ज्या काही आपल्या वह्या आहेत त्या आधी सांगितल्याप्रमाणे जर अक्कलकोटला किंवा इतर ठिकाणी कुठेही जर आपल्याला अर्पण करता नाही आली तर तीच ती वही तुम्ही घरीसुद्धा ठेवू ठेवू शकता. देवघरामध्ये किंवा कपाटामध्ये ही वही जपून ठेवायची आहे, कारण ही आपली एक प्रॉपर्टीच आहे. आपल्या सेवेची प्रॉपर्टी. जेव्हा केव्हा आपल्या जीवनामध्ये प्रॉब्लेम्स येतील, कठीण प्रसंग येतील तेव्हा ह्या वहीला बघून ह्यामध्ये जो आपण लिखित नामजपाची सेवा केली आहे ते बघून आपल्याला एक प्रकारचं समाधान लाभणार.
तर लिखित नामजपाचे असंख्य असे फायदेसुद्धा आहेत. जसे नियमित लिखित नामजपाने आपल्याला त्या देवाबद्दलची आपली जी श्रद्धा आणि विश्वास आहे तो आणखी दृढ होतो. मनातील नकारात्मक विचार दूर होऊन मनशांती लाभते, मानसिक स्थैर्य लाभते, विचारांमध्ये शुद्धता येऊन आपली एकाग्रता वाढते. त्यानंतर माळेवर जेव्हा आपण जप करतो तेव्हा असंख्य विचार आपल्या डोक्यामध्ये येतात, पण लिखित नामजप करत असताना आपले मन हे पूर्ण आपल्या लिखाणावर केंद्रित असते, त्यामुळे आपलं मन हे एकाग्र होतं. नियमितपणे लिखित नामजप केल्याने आपली आध्यात्मिक प्रगती होते. तर असे काही फायदे होते जे लिखित नामजपाचे आहेत. जर तुम्हालाही श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त स्वामींच्या नामाचा लिखित नामजप सुरू करायचा असेल तर ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल अगदी त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही सुरू करू शकता. तर तुम्ही हा लिखित नामजप ही जी लिखित नामजप सेवा आहे ती केली आहे का? जर केली असेल तर तुमचे अनुभव इथे नक्की शेअर करा आणि जर पहिल्यांदाच लिखित नामजप सेवा सुरू करत असाल तर तेही नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.